नमस्कार, मी निकिता, कलाश्री मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण आलो आहोत झी मराठीच्या रेड कार्पेटवर आणि सगळ्यांची लाडकी वीना म्हणजेच मीनाक्षी ताई आपल्यासोबत आहे. हॅलो ताई, कशी आहेस?
मी एकदम मस्त. तुम्ही सगळे?
आम्ही सगळे खूप मस्त. काय सांगशील सध्या तुझ्या लुक बद्दल? कारण खूप आम्हाला छान अशी नेटची एक असा पदर दिसतोय ओढणीसारखा, सो त्याच्याबद्दल काय सांगशील?
काही नाही, मला फर्स्ट लुक मध्ये ही साडी खूप आवडली होती. आमच्या टीमला ग्रीन कलर दिला होता. सो कलर आला की लिमिटेड होतात सगळ्या गोष्टी. सो काही ऑप्शन्स होते माझ्या फ्रेंडकडे, जिने मला रेडी केलंय. तर मला असं वाटलं की ही छान दिसेल साडी, म्हणून ही सिलेक्ट केली आणि ती आवडते सगळ्यांना.
क्या बात आहे. तू बरेच वर्ष मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये काम करते. आता सध्या रेड कार्पेटचं किंवा अवॉर्ड फंक्शनचं स्वरूप बदललंय, खूप चांगलं झालंय. सो ते कसं, त्याच्याबद्दल काय सांगशील?
खूप मजा वाटते आणि स्वतःवर एक्सपेरिमेंट करता येतो. अदरवाईज आम्ही आयुष्यात काय कॅरेक्टर्स किंवा नॉर्मल लाईफमध्ये आपण एवढे रेडी होत नाही सहसा, किंवा घर फॅमिली फंक्शनमध्ये पण एवढं आता म्हणजे मी तरी रेडी होत नाही. सो इथे आम्हाला नवीन नवीन लुक एक्सप्लोअर करायला मिळतात आणि मजा वाटते. सगळे छान छान रेडी होऊन येतात, एक्साइटमेंट असते, आज हिने काय वेअर केलंय, काय नेसलीये, कशी साडी नेसलीये. सो एक क्युरियोसिटी असते आणि ते 2-3 दिवस फार मजेत जातात आमचे रेडी होण्यात. घाई असते खूप, जास्त धावपळ होते आणि कंटाळा पण येतो, पण तरी एक उत्साह असतो की रेडी व्हायचंय, छान रेड कार्पेटवर जायचंय, मजा वाटते.
सगळ्यांची गडबड असते.
आणि तुम्ही सगळे कमेंट करून छान छान आम्हाला कॉम्प्लिमेंट पण देतच असता की.
क्या बात आहे.
येस.
या व्यतिरिक्त यारा कशी आहे? कारण यारा आता सध्या मोठी होते. एक मोठं होताना आईला अजून एक जबाबदारी असते की आपलं घरचं काम तर करायचं, पण आपल्या बाळाकडे सुद्धा तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. सो त्याच्याबद्दल काय सांगशील?
माझी थोडी धावपळ कायमच होत आलेली आहे, कारण की तिला पाहून शूट करणं किंवा अशा इव्हेंट्स अटेंड करणं, कारण आता लेट नाईट पण मी घरी जाते. सो या सगळ्यात कैलासचा मोठा हात आहे आणि मी जर इकडे आले तर तो ते सगळं सांभाळून घेतो. पण तिचे डबे वगैरे करून तर यावेच लागतात, म्हणजे तिला काही पर्टिक्युलर हवं असेल तर ते बनवून द्यावंच लागतं. सो थोडीशी धावपळ होतच असते आईची आणि मलाही मजा वाटते तिला सगळं करून द्यायला.
दादाचा विषय काढला तर त्याचा आणि तुमचं एक नवीन नाटक आलंय शिवाजी अंडरग्राऊंड, सो त्या नाटकाबद्दल काय सांगशील?
सध्या मला असं वाटतं की 12 वर्षांपूर्वी आम्ही हे नाटक ओपन केलं होतं, तेव्हाही प्रचंड प्रतिसाद होता आणि आता असं वाटलं की हे नाटक होणं गरजेचं आहे, त्यामुळे परत एकदा हे नाटक ओपन झालेलं आहे. आणि माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की तुम्ही हे नाटक पाहावं आणि मला खात्री की एकदा पाहिल्यानंतर तुम्हाला ते नाटक नक्कीच आवडेल.
यामध्ये बऱ्याचदा ना कलाकारांना वेगवेगळ्या गोष्टींमुळे भूमिका मिळत असतात. तुझ्या डोळ्यांमुळे तुला बऱ्याचदा विलनची भूमिका मिळते असं तुला वाटतं का? याच्याबद्दल काय सांगशील?
ऍक्च्युली या सिरियलमुळे ते सगळं मोडीत निघालेलं आहे. मला पण असं वाटायचं की मी स्टिरिओ टाईप होईल की काय, पण योग्य वेळी योग्य माणसं मिळाली आणि त्यांनी माझ्या कलागुणांना वाव दिलं. आधी देवकी होती, ती थोडी कॉमिक होती, जे मला कधी वाटलं नव्हतं की मी कॉमिक विलन कधी प्ले करेन, पण तेही माझ्याकडनं छान करून घेतलं माझ्या सुखच्या टीमने.
आणि आता सुनील भोसले सरांनी आणि झीने माझ्यावर एक छान विश्वास दाखवला. वीणा आहे जी एक सोज्वळ सात्विक आहे. सो मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की एक कॉमिक विलन केल्यानंतर मला कट टू एक सात्विक सोज्वळ अशी भूमिका मिळेल. सो झीचे आणि सुनील भोसले सरांचे सगळ्यांचे खूप खूप आभार की माझ्यावर एवढ्या वेगळ्या रोलवर त्यांनी विश्वास ठेवला आणि छान वाटतंय मला आता वीणा प्ले करताना.
त्यामध्ये काय सांगशील, तुला कुठले नॉमिनेशन्स आहेत आणि काय एकंदरीत?
मला झीचं बेस्ट सून असं एक नॉमिनेशन आहे आणि मला होप फॉर the best असं वाटतं की मिळावं, कारण सगळ्यांचं प्रेम ऐकायला तर मिळतं, पण यांनी जर ट्रॉफी दिली तर कौतुकाची थाप मिळाली असं म्हणजे शिक्कामोर्तब होईल की हा आवडतंय वीणा कॅरेक्टरच.
क्या बात आहे. प्रेक्षकांना वीणा कॅरेक्टर आवडते, काय भेटले प्रेक्षक, काय म्हणाले तुला खऱ्या आयुष्यात काय?
त्यांची एकच प्रतिक्रिया असते की प्रत्येक घरात अशी एक सून असावी जी सासू सासऱ्यांना घराला जोडून ठेवेल, अशी एक सून, घराला जोडणारा दुवा म्हणजे वीणा, असं एक ते सतत मला सांगत असतात सगळे सर. तर असं छान वाटतं मला की घर जोडून ठेवणारी एक स्त्री आहे आणि ते कॅरेक्टर मला करायला मिळत आहे. सो छान वाटतंय आणि तुमच्या कॉम्प्लिमेंटमुळे मी अजून अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करते.
ओव्हरऑल सिरियलमध्ये जे चढ उतार आहे त्याच्याबद्दल काय सांगशील?
चढ उतार असल्याशिवाय सिरियल चालणारच नाही आणि तुम्हाला इंटरेस्ट येणार नाही. सो लक्ष्मी निवास आत्ता एक जस्ट सुरुवात आहे आणि पुढे खूप चढ उतार असणार आहे आणि तुम्ही सतत आम्हाला काय वॉच टाइम तुम्ही म्हणजे आम्हाला रिफ्लेक्ट होतं की कोणी किती पाहिली आहे सिरियल, तर त्याच्यावरून आम्हाला अंदाज येतो की तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय. असाच प्रतिसाद देत राहा आणि लक्ष्मी निवासवर असंच भरभरून प्रेम करत राहा.
Thank you so much and all the best.
Thank you, thank you so much.